नको मी पाया पडतो. विधानभवन परिसरात उद्धव ठाकरे आणि प्रवीण दरेकरांमध्ये मिश्किल संवाद. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर कालपासून सोळा डिसेंबरपासून राज्यात विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. महायुती सरकारचं हे पहिलंच अधिवेशन असून ते नागपुरात होत आहे. काल अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी ई व्ही एमसह इतर काही मुद्द्यांवरून विरोधक आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. तर आज हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विधानभवन परिसरात ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे आणि भाजप नेते प्रवीण दरेकर हे आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. यावेळी उद्धव ठाकरे आणि प्रवीण दरेकर यांच्यामध्ये मिश्किल संवाद झाल्याचं पाहायला मिळाले. विधानभवन परिसरात प्रवीण दरेकर हे उद्धव ठाकरेंची एंट्री झाली तेव्हा प्रतिक्रिया देत होते. त्यावेळी त्यांनी मी बोलू का असा खोचक सवाल करत उद्धव ठाकरे यांनी प्रवीण दरेकर यांना विचारणा केली. यावर नको मी पाया पडतो असं म्हणत प्रवीण दरेकर यांनी उद्धव ठाकरेंना मिश्किल उत्तर दिलेलं आहे. आपण व्हिडिओ पाहू शकता.
तू ह्याला पकडलाय.
प्रवीण सर, प्रवीण सर एक थोडा हिंदी में सेम मॅटर.
नको, पाया पडतो. भाऊ, व्हिडिओ वरती काय? तू ह्याला पकडलाय.
प्रवीण सर, प्रवीण सर एक थोडा हिंदी में सेम मॅटर.
नको, पाया पडतो. भाऊ, व्हिडिओ वरती काय?
Bureau report, S B N Marathi, Nagpur.